जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, दिवाळीला अवघे 5 दिवस बाकी आहेत आणि दिवाळी म्हणजे प्रत्येकाच्या घरात आनंद आणि उत्साहाचा असा वातावरण असतो. लहानपणी आपण पण खूप मजा करायचो, सकाळी उठून फटाके फोडायचो आणि दिवाळीमध्ये मेन जी मजा असायची ती म्हणजे आपल्या महाराजांचे गड किल्ले बांधायची. तेव्हा एकदम प्रॉपर आपण किल्ले असे बांधायचो नाही, आपल्या शेतात जाऊन आपण चिखल वगैरे दगड जमा करून आपण नॉर्मल असं किल्ला बनवायचो. सो तीच मजा आपल्या बिल्डिंगमधले म्हणजे आपला मोरेश्वर पार्कचा जो परिवार आहे त्यातली पोरं आहेत, छोटी छोटी पोरं, ती खूप मेहनत घेतात आपला किल्ला बनवायला. सो मी दाखवत होतो त्यांची मेहनत तुम्हाला. आणि जर तुम्ही पण दिवाळीला तुमच्या सोसायटीमध्ये कोणी किल्ला बनवत असेल तर त्यांना जरा मदत करा, त्यांना प्रोत्साहित करा, कारण की येणारी पिढी आहे ना, जर यांना आपण या गोष्टी समजवल्या नाही ना तर आपला इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचला तर ते अजून पुढच्या पिढीपर्यंत नेतील. सो बघूया आता आपण आपल्या मुलांची मेहनत पूर्ण.
आमच्या मोरेश्वर पार्कमध्ये किल्ला बनवतात ते सर्व. तर पहिले सर्व साफ करून घेतात ते.
एक्साइटमेंट आले, एक्साइटमेंट.
आणि आपले नयन माली आगरी ट्रेकर्सचे मेंबर किल्ल्याची आखणी करून देणार आहेत लहान पोरांना. काय नयन बोलणार? त्याने पण केलेली, पण त्याने थोडासा चुकलेला तो.
किल्ला पण
इकडे बघू शकता तुम्ही, वाईट आहे, यांनीच केलेली. नंतर याच्याकडूनच आपण कोणता किल्ला बनवतात ते विचारू यालाच आणि याच्याकडून थोडी माहिती घेऊ.
स्ट्रक्चर बघून जर तुम्ही ओळखलात ना कुठला किल्ला आहे तर मानला तुम्हाला, दाखवणार नाही तुम्हाला.
कमेंटमध्ये सांगा नक्की तुम्ही का कोणता किल्ला असेल. तुम्हाला मी विचारेनच, नंतर दाखवेन तुम्हाला. तर पोरांनी फुल मेहनत घेतले आणि हे नुसते आलेत फटाके फोडायला.
याला काही काम नसतात.
हा बघ कसा बोलला तो.
काम कर, नुसता खातच बसतो तो.
खात म्हणजे तो आहेच तसा, बघ ना कसा पोटल्या
एकदम बॉडी बिल्डर.
पोटल्या आहे तो, पोटल्या. बॉडी बिल्डर नाही, बॉडी बिल्डर पोटले नसतात, ह्यो पोटले आहे.
तेच काम कर. एक मोठा हात
नयन घे चल आखणी करायला. आता नयन घेतोय का?
आलो आलो थांब.
राहू दे ना, एवढा साईजचा विरा.
पब्लिक कन्फ्यूज होईल एवढ्या रेषा मारल्या, पण तुम्हाला समजेल नक्की.
होय थांब बाबा, बाबा.
बस बाला राहू दे, जाम मेहनत घेतली, राहू दे, नंतर कर.
जाम छोटा झाले नाही ना.
हो ना, त्याला मोठा करू आपण त्याच्या साईडने बरोबर. हे बघ,
थांब, तर बघून सांगा नक्की कोणता किल्ला असेल ह्यो.
हा तो करू आपण त्याला. हे वापर
नेमकं वाटतं पब्लिकला समजेल का कुठला किल्ला? हा नाही ना,
समजेल ना भाई, का ना समजलं.
90% लोकांना नाही समजणार हे बघून कोणता किल्ला आहे, फक्त 10% लोकांनाच समजेल. एकदम डार्क कर जरा.
तर मित्रांनो आता किल्ल्याची आखणी तर करून झाले पूर्ण. तर अजून सांगितलं नाही तुम्हाला अजून आपण कोणता किल्ला बनवणार आहे ते. आणि इकडं सर्व पोरं आपली मेहनत घेत आहेत. इकडे पाण्याचा ड्रम वगैरे आणून ठेवलाय. आखणी गेले, आता स्ट्रक्चर बनवतील पूर्ण विटांचा साईड साईडने, आणि मग त्याच्यानंतर तिथं गोण्या वगैरे ठेवून पूर्ण किल्ल्याची बांधणी चालू करतील. आज ॲक्च्युली आहे 26 तारीख आणि बघू आता 4 दिवसात त्यांचा किल्ला तयार होतो का. दररोज व्लॉग बनवेन मी त्यांच्या मेहनतीचा, कारण की सुट्टीच्या दिवसांमध्ये पण अशी मेहनत करायची ना, म्हणजे हल्लीच्या पोरांमध्ये पण जोश आहे, जसं आपल्यासोबत असायचं तसा. तर बघूया आता थोडा स्ट्रक्चर झाला की मी परत व्हिडिओ स्टार्ट करेन. सो भेटूयात पुढे.
पोरांची मेहनत बघा, नयननी त्यांना पूर्ण आखून दिलेला आणि सर्वांनी तुनी हे नाही ना पोरांनी आणि एक सूरज कोणतरी होता त्याने पण ठेवलं ना रे.
यांनी फक्त आखून दिलेलं आहे गोण्या सर्व त्या पोरांनी उचलल्या बिचाऱ्यांनी. नाही सूरज काय कामाचा नाही
हो सूरज काही कामाचा नाही ना, जाम कामाचा.
भाई. किल्ल्याला लय मेहनत आहे. पोरा बघा, हा सुट्टीचा दिवस आहे तरी पोरा बघा
आज सुट्टी ना, सुट्ट्या लागल्या.
सुट्ट्या लागल्या, सुट्ट्या लागल्या 11 तारखेपर्यंत,
किती दिवस? किती दिवस?
डे नाईट काम करायला ना.
11 तारखेपर्यंत.
11 दिवस कोणीच घरी जाऊ नका, मग इथंच थांबा.
आताच मजा करून घ्या. ऐ पोरांसाठी दोन सल्ले, आताच मजा करून घ्या, नंतर आम्हालाच करायची अशी, पण ती कॉर्पोरेट जरा याच्यावर समजलं का?
आज आम्ही लाईट मारणार आहे.
नयननी फक्त त्यांना आखून दिलेला सर्व, त्यांनी सर्व गोण्या वगैरे सर्व ठेवल्यात प्रॉपर. अजून खूप काम बाकी आहे. आणि आता व्लॉग जरा शूट होतोय ना, म्हणून जरा नयन गेला जरा हात लावायला. नयनचा कामच आहे ते फुटेज खायचा. तो रियान म्हणून कोणतरी होता, सूरज फुटेज खातो जाम. आता सूरज फुटेज नाही यो बाई, यो यो फुटेज खातो यो. अरे तुम्ही बघत नका बाजू, तुम्ही प्रेक्षक नाहीत बाबा, काम करा.
हे माती
ए तुझं नाव काय?
तुषार.
तुला कोणी सांगितलं किल्ला बनवायला?
नाही, दरवर्षी.
मग तुला म्हणजे आवड कशी झाली का आपण किल्ला बनवला पाहिजे?
नाही, किल्ल्यामध्ये बनवायला मज्जा येते ना.
किल्ले बनवायला मजा येते. कोणाचे किल्ले आहेत ते?
किल्ले कोणाचे असतात रे?
हा, शिवाजी महाराज,
किल्ले कोणाचे असतात?
इकडे इकडे बघून.
शिवाजी महाराज.
chatrapatishivajimaharaj. ठीक आहे ठीक आहे. सर्व पोरांना आवड आहे किल्ले बनवायची, म्हणून सर्वजण दरवर्षी किल्ला बनवतात. तर आम्ही पण सर्वांना म्हणजे किल्ले स्पर्धा पण ठेवलेली आहे आणि रांगोळी स्पर्धा पण ठेवली आहे. लहान पोरांची आवड बघून सर्वांना जरा प्रोत्साहन मिळेल म्हणून सर्वांना.
सूर्या, आपण काय करू माहिती का, हे गोणी ठेवले ना तरी याच्यावरती पण एक थोडासा स्ट्रक्चर बनवू. म्हणजे कसं माहितीये का, वरचा बेस आहे ना, जो किल्ल्याचा शेप आहे ऍक्च्युअल, तो प्रॉपर बनवता येईल आपण. समजलं का?
त्याच्यानंतर माती लावायलाच लागणार त्यांना.
हा, माती लावू.
हे त्यांना ओल्या करूनच ठेव ना, राहून दे ना.
बोलतोय मी, ऐकत नाही.
तुम्हाला माती अजून आणायला लागेल, एवढ्या मातीमध्ये काय नाही होणार आहे. माती पण जाम कमी आहे. अरे या गोण्यांमध्ये काय नाही होणार बाबा, पोरं जाम मेहनत करतात हे.
किल्ल्याची सिरीज आहे.
बघ एक गोणी भिजवायला एवढी पोरं मेहनत करतात, एक गोणी भिजवायला 10-10 जण.
हे बघू भाई, आपण व्हिडिओ बनवायला घेतले ना, पोरामध्ये अजून जास्त जोश आलो. आणि खरं तर आपण कोकण कोस्टल बाईक राईडला जे जाणार आहोत, त्याच्या सिरीज तर तुम्ही बघालच, त्याच्या अगोदर या किल्ल्यांची सिरीज बघा, किल्ली बनवायची सिरीज,
या लहान मुलांची आवड पण, लहान मुलांची आवड पण बघा. आणि तुम्ही
याची सिरीज पण बघा तुम्ही. जरूर आपण
पण किल्ले बनवायला सांगा तुमच्या मुलांना. जा नाही ना ठेव जा, तू ठेव जा, त्यांना फक्त सांग भिजून द्या.
त्या करून नाही देणार सूरज,
नयनचा व्हाईट कपडा पण लाल करून टाका तुम्ही आज.
सूरज करून नाही देणार ते काम भाई, फुल जोशाने.
हा त्या व्हिडिओ बनवतो ना म्हणून सर्वांना जोश आलाय जरा.
वरती येईल ना, ते वरती येईल, वरती येईल. काढा काढा काढा.
ठीक आहे, चल ते मातीमध्ये कव्हर होऊन जाईल, वरती खाली असेल ते कव्हर होईल.
ते आहेत ना जास्त.
नाही बघा,
आयुष्यात किल्ला तयार झाला का तुझ्या बेस वाटतं ना आता? दाखवलं का तुम्ही?
नक्की सांगा, नक्की सांगा. नाही मी पटकन कॅमेरा साईडला गेला.
हे सिक्रेट आहे, बघू नका तुम्ही, बघू नका, सिक्रेट आहे. पोरांची मेहनत बघा आपल्याला.
आता आमची व्हिडिओ नाही 10 मिनिटं चालू राहिली तरी पण काही टेन्शन नाही.
अरे पोरांची सिरीज आहे भाई,
ए तू नाही बनवणार किल्ला?
ठेवू ना आता.
लाजतोय लाजतोय तो. बघ एक गोणी पाडायला एक गोणी भिजवायला 10-10 जण लागतात त्यांना. ए बाकीच्यांनी इकडे करा ना काम, दोघ जण फक्त पाडा ना गोणी. इकडे बघा. नाही नाही नको ना, नंतर मातीमध्ये कव्हर करू पूर्ण.
सोड सोड.
वर्गणी तर देत नाही आम्ही.
तर एवढा किल्ला तयार झालेला आहे आपला, पण यामध्ये पण अजून आपल्याला खूप गोण्या कमी पडल्या ते, कारण प्रॉपर जर शेप द्यायचा असेल तर गोण्या अजून आपल्याला आणायला लागतील. तर आता आपला नयन माली रेडी झालाय.
ये आपला हत्यार. आणि आता चालले आम्ही खरी चोराला, खरी नाही कच चोराला, कारण की खत नाही रे कच.
खत का तुला देऊ का? हे याचा पोटला बघा, ह्याला अजून खत पाहिजे.
तुला
तर आता चालल्यान सर्व भुसा आणायला, पोरा सर्व रेडी आहेत, गोण्या बिण्या.
खत पाणी तुला टाकायला लागेल. चल सूरज, तू गाडी घेऊन ये आमच्या वाडीवर. ए चलो सेना, चलो सेना.
हा मी गाडी आणतो, मी ब्लॉग बनवतो मस्त.
chatrapatishivajimaharaj की.
जय अरे अरे फुल पोरं जोश मध्ये. हे जावा रे, तुम्ही पण जावा सर्व. तर चला आता जाऊया भुसा आणायला सर्वजण. इकडे भुसा चोराला बिराला काही नाही, हा सर्व भुसा आपलाच आहे, नवरात्रीला टाकलेला एक साईडला. इकडे बघा 18 नाही 24,000चा भुसा होता. चेतनदाने एक गाडी फ्री दिलेली म्हणून.
हाय गाईस,
हाय गाईच काय, गाईच काय, गाईच बोल ना मग काय.
आता मी आलोय.
किल्ला बनवायचा तर भाई मेहनत करायलाच लागेल, त्याशिवाय पोरांना समजणार नाही.
एवढी पोरं आल्यान.
विचार करा.
यांनी याला काल्याला मगाशी बोललो का जा तिकडे किल्ला बनवायला, तर काय बोलतो मी पोरांना आणायला जातोय ना, पोरांना आणायला जाऊन तिकडेच राहिला यो.
तिकडे चांगला
असा शाना, तुला यायचं तर ये ना, तर नको येऊ ना.
तो ढापण्या पण
पोरांना एक सांगता बघा, साधा आपल्याला मातीचा किल्ला बनवायला एवढी मेहनत लागते, म्हणजे विचार करा महाराजांना किल्ला बनवताना किती मेहनत करावी लागली असेल. समजलं का? विचार करताय ना, तो तर केवढा मोठा असेल. आणि हे पण नाही आपल्याला इच्छा इथे भेटतोय, त्यांना खालून दगड आणायचे, वरतून दगड न्यायचे, विचार करा.
हे रोशना तू एक एक गोणी ने जा गाडीवर, जा हे दाड्या त्याच्यासोबत जा. तर वापस आता भुसा वगैरे घेऊन आलो आणि बेस आपला प्रॉपर बनावा त्यासाठी एकदम तयारी चालू आहे.
ते गोणी टाक आतमध्ये.
तर नयन पण त्यांना मदत करतोय. नयन आता पहिल्यापेक्षा एकदम चांगला झाला आहे बेस, नाही का?
टाक ते. थांब, ए एक मिनिट थांब, राहू दे राहू दे.
वरचं हे पूर्ण एकदम लेवलमध्ये करून घेणार, नंतर याच्यावरती गोण्या वगैरे माती वगैरे टाकून प्रॉपर एकदम बनवणार.
काय घ्यायचं?
तर तुम्हाला बघायला कसं तरी वाटणार, पण जेव्हा पूर्ण रेडी होणार ना तेव्हा एकदम भारी वाटेल ना रे छोट्या. कसा वाटेल नंतर किल्ला?
भारी आहे.
भारी. माखू दे नयन, एक शर्ट फुकट गेला तरी काय
शिवाजी महाराजसाठी काय पण, शिवाजी महाराजसाठी काय पण,
काय बोल. हा बघ नयन, शिकून घ्या तिकडून काहीतरी.
तो बोलतो
तू बोलला एक शर्ट शर्ट फुकट गेल माखवतील, तर हा काय बोलला बघ, जोरात बोल रे.
शिवाजी महाराजसाठी काय पण चालेल.
हा बघला का? आणि तू चालले एक शर्ट तुझा.
10 शर्ट पण लावले.
हा आणि हे बघ, हे बघ ते उभे राहायचं बस.
पोरांनो मेहनत घेऊन काय शिकले मग? अरे मेहनत करून काय शिकले मग?
त्यांना विचार पडला.
मेहनत लागली ना, घाम गळला, बरोबर आहे.
आज समजला की
पण खालच्या बेसला म्हणजे आपल्या आजूबाजूला सगळ्या गोष्टी असून आपण किल्ला बनवताना आपल्याला एवढी तकलीफ होते. पण हीच गोष्ट आपले महाराज त्या काळी डोंगरांवर करत होते. म्हणजे विचार करा महाराजांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. याची जाणीव आपल्याला जसे आता तुम्हाला लहानपणापासून, पण हा जो आपला बेस आहे, तसा हा किल्ल्याचा बेस आहे, तसे शिवाजी महाराज हा आपला बेस आहे.
आपण एक छोटे छोटे किल्ले बनवले.
हा बेस आपला, आपण आयुष्यात किती पण मोठे होऊ दे, हा बेस कधी विसरायचा नाही. म्हणजे आपले धर्म, आपली संस्कृती ही गोष्ट कधीच विसरायची नाही. जेवढे पण मॉडर्न व्हा, मॉडर्न व्हा, पण मॉडर्न सोबत आपली संस्कृती आणि आपला धर्म जपलाच पाहिजे. समजले ना?
आज एवढ्याशा कामासाठी एवढी मेहनत आहे.
मग मेहनत लागली ना. तुम्हाला किल्ल्यावर पण नेऊ आम्ही, टेन्शन नाही घेऊ. तुम्ही किल्ला भारी बनवा.
आता तुम्ही उद्या पहिले 10 गोणी माती घेऊन या, कारण आपल्याला माती आता आता बरोबर आहे.
हे आता बेस बरोबर इथं गोण्या वाढवायच्या या.
आता जोपर्यंत नाही तुझी माती येत नाही ना तोपर्यंत तू काहीच करू शकत नाही.
यो वाढवू का बेस इकडचा?
तो हा वाढव ना तो, पण त्यासाठी पण गोणे लागतील ना.
हे मातीवाली होती ना रे, खडीवाली कुठून आणली?
इथे सगळे त्याच आहेत.
तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही पोरांची, लहान पोरांची मेहनत. ॲक्च्युली आमचा तर काही प्लॅन नव्हता, कारण की आता मोठं झालोय, जसं जॉब आणि जिम्मेदारी येते तसे हे किल्ले वगैरे बनवणे सर्व आपला थोडं थोडं राहून जातो. पण या पोरांचा उत्साह बघून ना माझी इच्छा झाली का या पोरांना मदत करावी. म्हणजे पोरच करतात सर्व, फक्त आपण थोडाशी त्यांना हेल्प करतोय आणि ब्लॉग बनवतो याच्यासाठी, कारण की पोरांना जरा उत्साह, त्यांचा उत्साह बघा तिकडे बघा, नाचतात पण ब्लॉग बनवता बनवता.
मीठ लाव, मीठ लाव, मीठ लाव.
हे झाला का रे किल्ला बनवून तुमचा?
झाला झाला.
कुठे झाला अजून?
माती लावायचे बस.
ओके, आजच्या दिवसासाठी एवढंच ना?
हो. नाही नाही, आज पूर्णच.
आज पूर्णच तू राव असतील मग.
मी राहील.
तर मित्रांनो हा आहे आपला किल्ल्याचा बेस आणि हा बेस आपण रेडी केलाय आज.
आज नाईट आहे आमची.
तर या पोरांनी सर्व एवढी माती वगैरे, जो पाठी आपला ग्राउंड आहे तिकडनं माती वगैरे घेऊन आले पूर्ण. आणि आता तरी आम्ही बाईकवर आणली, सूरजच्या स्कूटीवर माती, पण त्यांनी स्वतःहून स्वतःच्या खांद्यावर घेऊन आलेत. एवढी मेहनती पोरं आहेत, यांना जाणीव आहे थोडी आपल्या महाराजांची आणि आपल्या धर्माची, आपल्या संस्कृतीची, म्हणून हे किल्ले बनवतात. हे समोर आहे इकडे सर्व, आता ठेवून द्या ते सर्व. सर्वांनी लाईनीत उभे राहा असे. त्यांचा उत्साह वाढवतो बघा अजून. इकडे या ना सर्व, एका लाईनीमध्ये या.
कसा वाटतंय मग किल्ला बनवताय तर? प्रत्येक वर्षी बनवणार ना? आणि आता किती दिवसांनी बनवाल? किती दिवसात बनवाल? दोन नक्की ना? उद्या पण मेहनत अशीच कराल, उत्साह असा ठेवाल. आणि उत्साह वाढवायचा असेल तर काय करतो आपण? फटाके नाही. chatrapatishivajimaharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, हर हर.